वानवली फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. HATLOT संघ फलंदाजी मार्कवर असेल मंगेश, नॉन स्ट्राईक एंडवर असेल सुदेश, गोलंदाजी मार्कवर यश. यश एक्सप्रेस सज्ज होताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहिलं यश. दिशाहीन गोलंदाजी. यस, पंचांच्या संध्याकाळच्या हातामध्ये पुन्हा एकदा एक्सरसाइज करायची संधी दिली जाते. पंचांच्या समांतर चेंडू अवांतर एक धावेसाठी धावसंख्येत देखील वाढ. ओ मंगेश चुकी करताना पाहायला मिळत आहे आणि चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. विकेटचा पतन होताना पाहायला मिळत आहे. पहिला गडी जातो तंबूच्या आशाला मंगेश. एक चांगला फलंदाज म्हणून ज्याची ओळख होती तो मंगेश, चांगले षटकार किंग म्हणून ज्याची ओळख होती तो सुद्धा मंगेश. त्या AHIRE VANAVLI संघासाठी जसं बोला तर पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, आता तंबूच्या आशाला जाऊन बसणार मंगेश. चुकी झाली यश, चांगली गोलंदाजी, चांगली रणनीती आखली गेली, अचूक टप्पा आणि वेगावरती स्वार होताना पाहिला. बॅटची एज लागली गेली. यश जंतू गाडगे कोणती चुकी केली नाही. पहिला गडी जातो तंबूच्या आशाला, विकेटचा पतन. नौका फलंदाज येतोय प्रदीप. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर नौका फलंदाज प्रदीप. यश आणि प्रदीपाचं समीकरण रंगताना पाहायला मिळते. हो हो, पुन्हा एकदा अचूक गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा दुहेरी धाव, धावसंख्येत 2 वाढ. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 3 धावा.
यशचा पुढचा चेंडू सामना करतील प्रदीप.
4 चेंडू अखेरीस वानवली संघाची धावसंख्या झालेली आहे 4. शेवटचा चेंडू.
पुन्हा एकदा चौकार येताना पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळते आणि तिथे क्षेत्ररक्षक रोहन मोरे बाउंड्री लाईनवरती होते. स्वयंसेवकाची भूमिका चोख बजावताना पाहायला मिळतात. 4 धावा. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 8 धावा. पहिलं षटक समाप्तीनंतर धावसंख्या होते 8. एक विकेटच्या पतनानंतर धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 8 धावा. चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, पॉवर जनरेट केली होती, ताकदीचा फटका मारण्याचा प्रयत्न, बॅटचा प्रॉपर फटका फसला गेलाय. एक धाव अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धावसंख्येने वाढ, धावसंख्या होते 9 धावा.
पुन्हा एकदा हो, काय फटका सजवला गेलाय. मिनी हेलिकॉप्टर, झेलची संधी होती, झेल सुटला गेलाय. चौकार येताना पाहायला मिळालं. चौकार, मिनी हेलिकॉप्टर लँड झालं पण चौकार असं होत. ओहो, रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न केला. क्षेत्ररक्षण तैनात असेल, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न करणार का? एका धावावरती समाधान. धावसंख्येत एकने वाढ. धावसंख्येत 14 धावा. सुजित ऑन गोलंदाजी मार्कवर मोठे फटके खेळणार का पाहणं गरजेचं असेल. धावसंख्या होते. बॅटची पुन्हा एकदा लागली. एक धाव घेणार का? धावचीची संधी असेल. कदाचित चंदू स्टंपच्या मागे उभा राहिला असताना तर डायरेक्ट हिटची संधी होती. पुन्हा एकदा हो, काय फटका सजवलाय. सचिन दादा तिथे येत होते. कदाचित ह्या फटक्याला मिड ऑफच्या क्षेत्रात पाठवायचं होतं, पण सुदेश जास्त अक्रॉस the line खेळले गेले. जर या फटक्याला ना जे आधी मिनी हेलिकॉप्टर मारलं होतं ना, ते हेलिकॉप्टर स्ट्रेटला किंवा मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये मारायचं होतं, परंतु आडवा पट्टा खेळायचा प्रयत्न केला पुन्हा एकदा आणि सचिन दादा कोणती चुकी केली नाही. विकेटचं पतन. Sudesh back to the pavilion. दुसरा विकेट जातो तंबूच्या आशेला. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते 15 धावा.
KBCC Birwadi आपलं सन्मान चिन्ह घ्यायचं आहे. संकेत सचिन कात्राड यांच्यातर्फे शुभ हस्ते.
धावसंख्या होते 15 धावा.
चला धन्यवाद बिरवाडी संघ, आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलात, अप्रतिम अशी खेळ केली, शेवटच्या क्षणी पराभव स्वीकारलात, काही हरकत नाही. पान पलटी, सिलेबस नवीन, पुढच्या वेळी त्याच जोमाने त्याच चांगले प्रयत्न करा आणि नक्कीच यशस्वी व्हा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. सरावाने माणसाला पूर्णत्व प्राप्त होते, म्हणून सराव करा असं तुमचे कर्णधार संकेत यांचं म्हणणं आहे. धावसंख्या होते 16. दोन षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्या होते 16. दोन मौल्यवान गडी जे अहिरे संघासाठी बिग फॅक्टर मोलाची भूमिका बजावणारा मंगेश आणि सुदेश हे मात्र तंबूच्या आशाला. आता मात्र प्रदीप यांच्या खांद्यावरती दूर असेल. प्रदीप आणि निहाल ही जोडी मात्र नक्कीच खेळपट्टीवरती आपल्या संघाची धुरा सांभाळताना पाहायला मिळतात. काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये, कोण कोणावरती हवी होणार हे पाहणं गरजेचं असेल. आता फिरकीचा जादूगार म्हणजेची ओळख हरिदादा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क हरिदादा. जादूमधली बोटांमधली जादू मैदानामध्ये उतरवताना पाहायला मिळतील. चला स्पीडअप घ्यायचे, HATLOT संघ विनंती असेल, सहकार्याची अपेक्षा करतो, कारण की अंधार होत चाललाय. सोनाट संघ आपण सुद्धा रेडी राहायचंय. यामध्ये जो जिंकेल त्याच्यासोबत सोनाट संघ आपल्याला खेळायचा. आपण सुद्धा एक्सरसाइज असेल, वॉर्मअप असेल, कान मंत्र असेल, मीटिंग असेल, काही जे असेल ते करून सज्ज राहा. डॉट चेंडू येताना पाहायला मिळतो. हरी चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. निहाल मारण्याचा प्रयत्न चांगला होता, क्षेत्ररक्षक सतत असेल. किशोर दादा जाम मेहनत करताना दिसतोय. कॅमेऱ्याच्या फ्रेम मध्ये एकच एकच माणूस येतोय, तो म्हणजे किशोर घाटगे. बघा बघा कॅमेरावर फोकस करो, फोकस करो किशोर घाटगे. या वयात सुद्धा काय तो जोश, ओ हो क्या बात आहे. काय ती झाडी, काय ते डोंगर आणि काय किशोर दादाची रनिंग, एक नंबर. इंटरेस्ट, जिद्द मन्यात, जिद्द बघ जिद्द, कुठे पण सामना असो तिथपर्यंत पोहोचतात बघ. फिल्डिंग करणार का? चौकार.
येस, पंचांच्या समांतर चेंडू अवांतर एकदासाठी वाईट. धावसंख्या होते 22. शेवटचे 3 चेंडू शेष असतील या षटकामध्ये. क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन केलं जात आहे. जिकडे तिकडे किशोर दादालाच पळवलं जात आहे. वाईट चेंडू. काय हरिदादा षटकाराला घाबरतोय का, चौकाराला घाबरतोय का? कदाचित अतिरिक्त वाईट चेंडू टाकताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा हरिदादा सज्ज होताना पाहायला मिळतोय. हो हो हो, ही गोलंदाजीची गरज आहे. हे बॉल हवेत, हे चेंडू हाताळण्याची गरज आहे. वाईट टाकणं ही वाईट सवय. वाईट चेंडू हाताळणं नक्की आठवलं जातं. बॅकल होडी वेस्ट इंडिजचा तो प्लेअर होता, त्यानं 13 वर्षाच्या करिअरमध्ये एकही वाईट टाकला. तर जेव्हा जेव्हा वाईट येतो तेव्हा नक्कीच आठवण केली जाते आणि त्या ज्या त्या प्लेअरला, खेळाडूला सन्मान देणं, त्याची आठवण काढणं गरजेचं असतं मित्रांनो. चांगली गोलंदाजी हरिदादा. 2 चेंडू जरी वाईट घेतला नंतर मात्र नक्कीच कमबॅक केला. जरा स्पीडअप घ्यायचा विनंती असेल, जास्त टीम मीटिंग घेऊ नका मित्रांनो. यानंतरचा होणार सामना या संघातील विजेता संघ विपक्ष सोनाट संघ. डॉट चेंडू, शेवटचा चेंडू असेल या षटकामधील. धावसंख्या होते 23, 23. सूर्याचा किरण आणि किरणचा झेल, तेजस्वी. धावसंख्या होते 23. विजयासाठी HATLOT संघाला लक्ष असेल 24. तर दोन्ही संघ सहकार्याची अपेक्षा करतो. रिक्वेस्ट असेल आपल्याला, थोडंसं स्पीडअप घ्या आणि सहकार्य करा. स्पीडअप घ्यायचं आहे AHIRE VANAVLI संघ, विनंती असेल.
AHIRE VANAVLI संघ कॅमेरामॅन फोकस करो. एक शिस्तबद्ध आणि एक लाईनअप करून येताना पाहायला मिळत आहेत. चांगलं एक क्रिकेटचं प्रात्यक्षिक आणि एक शिस्तबद्ध संघ आणि एक संयमी संघ म्हणून त्यांची ओळख. एक लाईनअप करत येत मैदानामध्ये इंटर येताना पाहायला मिळत आहेत. खूप खूप धन्यवाद. विनंती असेल थोडासा फक्त स्पीडअप घ्यायचा आहे आणि क्षेत्ररक्षण सजून आम्हाला सहकार्य करायचं आहे, विनंती करतो. अक्षय जाधव झांजवड यांच्याकडून चंदू यांच्यासाठी सलग 3 षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक. नक्कीच फोन करून अक्षय जाधव सांगतायत चंदू यांच्यावरती बोली लावा. सलग चंदू याने 3 षटकार मारले तर झांजवड संघाचे सुपुत्र, झांजवड गावचे सुपुत्र, एक झांजवड गावचे तडफदार असे फलंदाज अक्षय दादा जाधव यांच्याकडून चंदू यांच्यासाठी सलग 3 षटकारासाठी 500 रुपयाचं पारितोषिक. त्याला स्पीडअप घ्यायचं दोन्ही फलंदाज ऋषी चंदू सर रिक्वेस्ट असेल थोडा स्पीडअप घ्या. हा येस सर. सुदेश वैयक्तिक पहिलं सांगितलं पहिलं षटक. चला करूया मैदानाच्या दिशेने. संध्याकाळच्या सत्रामध्ये थोडंसं स्पीडअप घेऊया मित्रांनो. काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. करूया या मॅच साठी एकदा गणरायाला वंदन करूया. तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. कोण विजेता होणार कोण शरण जाणार गणपती बाप्पाला पाहणं गरजेचं आहे. वैयक्तिक पहिलं सांगितलं पहिलं षटक सुदेश शॉट गोलंदाजी मार्क वरती ऋषी. जिथे असते खुशी तिथे ऋषी. ऋषी पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आत्ताच्या पहिल्या मॅच मध्ये 53 धावांची खेळी करणारा ऋषी. पहिला चेंडू येस नकारार्थी चेंडू, पंचांच्या समता चेंडू अवांतर, गोलंदाजाला दंडित केला तर एकेरी धावेसाठी धावसंख्या देखणे वाढवते. श्री गणेशा केला जातोय. काय करणार ऋषी? आधीच्या चेंडूमध्ये 36 चेंडू 53 धावा.
सॉरी माफ करा, 53 धावांची खेळी करणारा ऋषी पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला. क्षेत्ररक्षक सज्ज असेल, एकदा पूर्ण केली, एका धावेवरती श्री गणेशा केला गेला. धावसंख्येत एकने वाढ होते, धावसंख्या होते 2 धावा. 24 धावांचं लक्ष, 18 चेंडू 24 धावा आतापर्यंत पाहिलं तर धावसंख्या होते 2 धावा. पहिला चेंडू वाईट, तदनंतर मात्र एकेरी धाव. पुन्हा एकदा सुदेश सज्ज होताना पाहिलं तर चंदू 360 डिग्री, ज्याच्यासाठी 500 रुपयाचं रोख पारितोषिक आहे. पहिला चेंडू रिवर्सचा फटका पाहायला मिळतोय, चौकार येणार का? चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. शेवटच्या क्षणापर्यंत नजर रोखून दिला, चेंडूला मात्र आतमध्ये ढकललं गेलं आणि 2 धावा नक्की आपल्या संघासाठी वाचवल्या. दुहेरी धाव नक्की येताना पाहायला मिळते. धावसंख्या 2 वाढ, धावसंख्या 4 धावा. चौकार येताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा चंदू, धावसंख्या होते 8 धावा. पुन्हा एकदा सुदेश सज्ज होताना पाहिलं चंदू पुन्हा काय रणनीती असेल पाहणं गरजेचं आहे. अक्रॉस the line खेळायचा प्रयत्न केला होता, क्षेत्ररक्षक तिकडे तैनात नसेल. पुन्हा हा चौकार जाणार का? तर येस डेफिनेटली हा चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमारेषा पलीकडे. चौकारसाठी 4 धावा. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येत 12 धावा. पुन्हा एकदा सुदेश सज्ज होताना पाहायला मिळतोय. लोअर फुलटा चेंडू होता, क्षेत्ररक्षक तैनात आहेत, क्षेत्ररक्षण होणार का पाहणं गरजेचं आहे. एकदा पूर्ण, एका दर्जी समाधान आणि गरज नसेल कारण दोन्ही फलंदाज तितकेच तुल्यबल आहेत, मोठे फटके घेऊ शकता.
पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. ऋषी स्टेटच्या दर चढवले चेंडू. हो हो हो, काय क्लासिकल फटका पाहायला मिळतोय. चेंडू येतोय षटकार 6 धावांसाठी. ऋषी क्लास दाखवताना पाहायला मिळतोय. धावसंख्येचा विचार करतो, धावसंख्या होते 19, आता केवळ 6 5 धावेची गरज असेल. 12 चेंडू 5 धावा. चला वळूया मैदानच्या दिशेने. सुनील गोलंदाजी मार्कवरती. अक्रॉस लाईन खेळून काढला, चेंडू जाईल चौकार आणि धावसंख्या होते 23. आता केवळ पूर्तता बाकी असेल, एका धावेची गरज असेल.
शेवटचा चेंडू, सामना करतील चंदू, विजयासाठी एक धावाची गरज. 4 रन. HATLOT संघ विजयी घोषित करत येत आहे. HATLOT टीम टॉससाठी यायचं आहे. टॉस की बॉसमध्ये HATLOT टीम विपक्ष सोनाट.
त्याला HATLOT संघ कर्णधार पाठवायचा आहे. सोनाट संघ कर्णधार. त्याला HATLOT संघ कर्णधार, सोनाट संघ कर्णधार यायचा आहे.